आपल्या जीवनातली आपली वेळ जर चांगली असेल, व्यवस्थित ऐका, मी असं नाही सांगणार तुम्हाला की तुम्ही नुसते माळात जपत बसा आणि गीताना अध्यायच वाचा. तुम्ही गीताना अध्याय वाचायला लाग जा मी पोंगा ऐकत फिरू का? बरेच लोक म्हणायचे ना, म्हणे का हो महाराज दुनिया सुधरी राहिली नाही. अरे दुनिया सुधरी जाई तर मनावर दुसरं काम होई का? <laughs> वेळ चांगली असली बरोबर सुधारणा, बदल होत नाही ना समजायचं आपली वेळ नाही. विचार करा ना, आणि विचारानुसार एक पक्क ठरवा आपल्या वैचारिक पातळीमध्ये, नशीब बदलो न बदलो वेळ जरूर बदलते. वेळ बदलायला उशीर लागत नाही. ज्यांना जेवणाचे आमंत्रण दिले जात नव्हते त्यांच्याशिवाय जेवण सुरू होत नाही. वेळ बदलते. संसार आहे हा. वेळेला फार महत्व आहे. लगेच निराश होऊ नका, लगेच बोलू नका असं आमनं कोण नाही, आमनं कोण नाही, आमना पाठमागे कोण नाही. काय करतं येडा येडा पाठमागे राहायचं आणि काय होईल? दुसऱ्याच्या भरोशावर जन्माला आलो का आम्ही? द्रौपदीवर वेळ आली तेव्हा कोण होतं मागे उभं? ज्यावेळेस आपली वेळ येते प्रत्येकजण सांगतं ज्याच्या त्याच्या जीवनातले अनुभव. महाराज एक बाई सांगे, जो आमना घरना माणूस असं बोलता बोलता खुर्चीवरती पडी गया. फोनवर फोन लावू, एकना बी फोन लागे नाही, कोणा बिझीच येत, कोणी थोडी देर में कॉल करू, कोणच कोण नाही महाराज. हा माणूस वकारा बी दे नाही, हा माणूस बोले बी नाही, म्हणा जीवले माहीत कशी दवाखाना लोक भिडणो, सगळे आहेत ना. इलाज सुरू झाले तरी कोणाला फोन लागत नव्हते महाराज. मग राहून जातं का कोणाचं कोणा बिगर? मुलीचं लग्न करायचं असेल तर लोकांनी पैसे कबूल केलेले असतात. तू पोर्ण लगन धर, मी दिसू, तू पोर्ण लगन धर. जीच बहीण सांगे तू पोर्ण लगन धर, मी 1 लाख रुपये दिसू. चुलत बहीण म्हणे मी 50,000 दिसू. कोई भाऊ सांगे मी 1 लाख दिसू. तू तारीख धर, तारीख बी धराय गई, बसताना तारीख काढाय गई. गया चुलत बहीण नगर म्हण ताई तू म्हणे मी 1 लाख रुपये. अरे सांगेल होतो भो मी, पण ऐदक पैसा न काय तोडना की आहे राग. तो म्हणे मी फाशी लिहू का तू दारजीस, तू सांग होतं ना मला.
मावस बहिणीकडे गेला, ताई तुम्हाला सांगितलं होतं 1 लाख रुपया दिसू. अरे हा बोलेलो तुम्ही, पण काय करत तू परून देणी यायला पाहिजे होता, आम्ही कानी बांडाली नात. कोणी अशी मावस बहीणची 1 लाख ना बांडाली टाकी. बेरड दुनिया आहे, दुसऱ्यांच्या भरोशावर जगू नका. घरी आला निराश बसला. पत्नीने सांगितलं तुमचे जुने मित्र आहेत, सध्या तुमचं त्यांचं जमत नाही, पण एक शब्द विचारून पहा. नाही म्हणे, मी कसं काय त्यांकडे जाऊ, मना पायरी तो 3 मतेच काल पडी जायला होता, मला नाकशे का तरी जायला, तुम्हीच जा, मित्र आहे तो शेवटी. गेला, बेल वाजवली, मित्राच्या पत्नीने दार उघडलं, या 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 या. पत्नीला सांगितलं की अहो कोण आलेत पहा. त्याने पाहिलं, या बसा, सरबत वगैरे दिलं. म्हणे काय काम काढलं? म्हणे बोलाल तर नाक नाही शे, पण पहिल्याने सॉरी, मुलीचं लग्न धरलं गेलं आहे, 10 लोकांनी कबूल केलेलं होतं, बाकीचे पैसे जमले, 2 लाख रुपये कमी पडतायत, देऊ शकाल? आणि अगोदर सॉरी, पाय पडायला लागला, माझ्यामुळे तुम्ही पराभूत झाला. अरे ते राजकारण, आपण मित्र आहोत, आपण गावकरी आहोत एका गावातले, तुझी मुलगी माझी मुलगी एकच आहे. पत्नीला सांगितलं जाय 4 लाख रुपये आण कपाटातून. म्हणे 2च द्या. कसं काय 2च द्या, राहू दे, उरले तर परत कर. आणि पहा मुलीचं लग्न झालं 2च महिन्याने देतो. कसं काय देशील? पीक यायला 6 महिने लागतील, 1 वर्षाने दे. आणि आज ज्या हक्काने पायरी चढून आला ना तो हक्क कायम ठेव. काय कराल मानवी जीवनामध्ये जगून, यांचं वाईट त्यांचं वाईट, दाखाला दाखाला येऊ लय लफरे, आम्ही बोलते नाही त्यांचा संगे शिलगी जा तुम्ही, तुम्हाला कोण नांदे लागी, तुम्ही असाच मरा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
एवढ्यासाठी मानवी जन्म घेतला का? अहो या जन्माने समाधान झालं नाही म्हणून ते सांगतायत, घेईन मी जन्म याचसाठी देवा
तुझे चरण सेवा पांडुरंगा, तुझे चरण सेवा
साधावया तुझी चरण सेवा.
तुझे साधावया तुझे चरण सेवा. हा घेईल मी जन्म यासाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा घेईन मी जन्म यासाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा.
मार्गदर्शन कधी उपयोगी पडतं? पैसा कमवा, पैसा कमवा, पैसा कमवा. किती पैसा कमवा सांगितलंय आपल्याला? एका अर्थतज्ञाने आपलं मत मांडलं होतं की प्रत्येकाने अशी कल्पना करायची की आपल्याला 1 लाख वर्ष जगायचंय. किती? आणि महागाई ही अशी आहे. 1 लाख वर्ष जगण्यासाठी किती पैसा लागेल, मग किती तत्पर राहावं लागेल, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र किती करावी लागेल, पैशाची कमवून बचत केवढी करावी लागेल, नियोजन कसं करावं लागेल. 1 लाख वर्ष जगायचंय या नियोजनाने पैसा कमवा, पण पुढच्याच क्षणी मरून जायचंय, म्हणून योग्य तो दान धर्मही करा. म्हणजे बचतही करा आणि नियोजन करत असताना दान धर्मही करा. आणि या दोघही पद्धतींचा विचार जर डोक्यात ठेवला तर काय घडणार आहे? जोडूनी या धन उत्तम व्यवहारे,
जोडणी धन उत्तम व्यवहारे,
उदास विचारे वेत करी,
उदास विचारे वेत
उत्तम गती तो एक पावे.
तो एक पावे, उत्तमाची गती तो एक पावे.
तुम्ही आपण ऐकतो, आचरण का घडत नाही माहिती? याचं कारण काय? ऐकताना ऐकतो, पण ज्या पद्धतीने ऐकलं पाहिजे, कानाचेही कान आणि मनाचेही कान, जे करून ऐकलं कल्याण होतं. सगळ्या तरुण बायांना मी सांगतो, इथे जेवढ्या म्हाताऱ्या बाया बसल्या आहेत, म्हाताऱ्या बाया, या म्हाताऱ्या बायांना तुम्ही विचारा की एवढा सासरवास मग तुम्ही जित्या कशा राहण्यात? विचारलं का तुम्ही कधी? विचारलं का? नाही. तुम्हाला गरजही नाही, तेवढी पडेल बी नाही.
आणि त्या ज्यावेळेस सांगत असतील, गया तुमना टाईम, तुमना टाईम गया, माव तुमना कोणता टाईम होणार? मग देखी राहणार ना, पाहुणा पायऱ्या चढ राहीना नाही. विचारलं का त्या बायांना? इथे अशी एक तरी म्हातारी बाई असेल की ती तरुण असताना, ती सून असताना तिच्या सासूने तिच्या कानशिळात वाजवून दिली होती. उदाहरण विचाराल तर माझ्या आजीने, मी लहान असताना मी स्वतः पाहिलं, माझ्या आईच्या कानपटीत ठेवून दिली होती. आणि एकतरी बाई तशी होई आणि भट्यात सासवा. बरं, माहेरी जर सांगायला गेल्या ते तर काही रोज जाणं नव्हतं, मिस कॉल करा मा काम नाही होतं. ह्या दिनात बा बटणे दाबी माडी तू काही बी कर, बावड्या लगेच दाड दे, 10-15 पोरेली सण आठे वाकाड रबबल्या करांचे. असं काही सोय नव्हती. कधीतरी भेटली जर सांगितलं आईला की माडी ती दल्ली मला मारी बटणे होईल मन कानपाट आमटी देणे. पण एक लक्षात ठेवा, ती माय होती. कोण होती? माय. मायने एकच सांगितलेलं होतं, म्हणे आई देख बहीण, ती दल्लीच्या अर्थी तुला माल भेटणे ना, <clears throat> तू बी काही चुकायला मुलीकडनं कधीच बोलत नव्हती. का? तिला एकच माहिती होतं, चुलामातलं लाकूड चुलामात, ते चुलामातलं लाकूड वही टाकेल देखील का कधी आपण? आता एवढी घमेंड का चालते? आता ती माय नाही, मम्मी आहे. मम्मीचे नियम वेगळे आहेत, मायना नियम वेगळा होता. माय कधीच जवईना समोर सुद्धा ये नाही. नाही माय जवाई जम बटेल जात नाही, आम्ही नाही येणार पुढे, जवाई जम बसेल जात. आता तर ध्यान येत नाही. आमना बावड्यांचा सासरवाडील गोत बावड्या असा बटेल होता. आता मला वाटणं त्यांना साल्या होती, मग नंतर समजलं त्यांकडली बटेल त्यांचा सासू होती बा. जमाना बदलला ना, तेव्हा माय होती, आई होती, आता मम्मी आहे. नियम बदलले. विचारा त्या म्हातारींना, तुम्ही एवढ्या सासरवासमध्ये कशा जगल्या? तर त्यांचं एकच उत्तर आहे की माझं लग्न झालं, मी सासरी जाताना मंडपातच माझ्या आईने मला सांगितलं होतं की तुना बापनं नाव काढजो.
ते नाव काढण्यासाठी असं असं नाव काढलं. याच खानदेशामध्ये पाठीला दामोदर बांधून झाशीला जाऊन झाशीच्या किल्ल्यावरून उडी मारून ब्रिटिशांच्या हातातून पसार होणारी मुलासहित पारोळ्याची बाई होती आपल्या. मी तुम्हाला सांगा नाही का, जळगाव जिल्हा ना दोन्ही भाऊसले. <laughs> तुम्हाला विचारलं होतं मी, दोन्ही सासरवाड्या पाचोरा तालुका नाही, जळगाव जिल्हा आहे तो. जाशीन राणी वयल ते आमनाकडे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
आता तुम्ही म्हणा नका म्हणा, दोन्ही बाया म्हणतील पैसा वसूल घ्या आमना. हा जो आपला खानदेश आहे ना, इथे बहिणाबाई चौधरी झाले, इथे शीतल महाजन झालेले. असोदा बहिणाबाई चौधरींची पणती, नातूची मुलगी शीतल महाजन, 12,500 फूट उंचीवरून स्वतः शीतल, तिचा नवरा, तिचा मुलगा, तिची मुलगी पृथ्वीच्या दक्षिण आणि उत्तर ध्रुवावर विमानातून पॅराशूटच्या साह्याने 12,500 फूट उंचीवरून उडी मारून स्काय डायव्हिंग नावाच्या गेममध्ये जगात फर्स्ट क्रमांकाचं बक्षीस मिळवलं ते आपल्या खानदेशी पोरीने. एवढे एवढे तुम्ही बुद्धिमानात, विचार करा आपण काय करू शकतो. आम्हाला विचारायला वेळ नाही ना. का नाही माहिती आहे का? ज्यांना चांगले अभ्यास करायचे आहेत त्या लोकांकडे लक्ष ठेवा तुम्ही. जे UPSC, MPSC, IPS अशा महत्त्वाच्या परीक्षा पास होणारे असतात. काही काहींना 42-50 लाखाचं पॅकेज असतं एक वर्षाचं पेमेंट. या लोकांचा जो अभ्यास असतो, अभ्यास करण्याची जी पद्धती असते, काय खातात हे लोक, उठतात किती वाजता, अभ्यास कसा करतात, स्वभावाची ठेवण काय, यांचे मोबाईल हाताळण्याच्या पद्धती कशा आहेत, कधी करू आम्ही विचार? मोबाईल त्याच ना पाविष्यत, मोबाईल आमना पाविष्यत. काय करायला होत आम्ही? काय दिवे लागले आपले? चार मित्र एकत्र बसताना चारही जण मोबाईल तरी भटनात जनत्यांना, जसा ज्ञानेश्वरी पारायण करायनात बा, कुणीच कुणाशी बोलायला तयार नाही. खानपान काय? ज्याला UPSCचा अभ्यास करायचा आहे 18 तास, तो माणूस डर असतो जेवण करस का बय, आणि अभ्यास कोणत्या बाप करी का?
झोपतात किती वेळ, उठतात कधी? जशी योग्याची निद्रा त्याग आणि शांती. मग हे विचार आम्ही कधी करू? या प्रत्येकाने तुम्ही आपण विचार करावेत, यासाठी प्रसन्न असावं लागतं. आसान टाइमले हसिल्या, रडान टाइमले रडिल्या, मन मोकळं रडा, अटॅक येणार नाही. मन मोकळं हसा, मेंदू मग गुताड गाताडच होणार नाही काही. काय होतं, हसायच्या वेळेत हसत नाहीत लोक. एकदा तर मी इतकं विनोदी कीर्तन करत होतो, बडा लोक आडा पडी पडी हसत, आणि मन समोर एक असं बडी जायला होतं नुसतं. मी थकी गऊ याला हसाडाशिवाय कीर्तन मोडा नाही बा. शेवट हाराही गऊ की यांना नांदे लागणार जाऊ 3 रोज बी हसावणे. कीर्तन संपलं, सगळेजण पाय पडायला यायचे, तो बी हो ना. तसं तर मी त्यांना पाय पडायला जाणार होतो, पण तो जी या. म्हटलं का हो दादा तुम्हाला आध्यात्मिक कीर्तन आवडतं का? म्हणे नाही तसं काही नाही. मग सिरियस कीर्तन आवडतं का? तसं बी काही नाही. मग विनोदी कीर्तन तुम्हाला आवडत नाही का? मग तुम्ही इथलाच अभ्यास असणार नाही. ते काय शे बाबा, आपली परिस्थिती जेमतेम आहे. मग याचने पैसा भरेल होतात का? काही लोकांना बारकाईने जर विचारलं तर या पैदाच काबरत आहे आता चक्करचे मोठा विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
काही नाही, रडान टाइमला रडावून येत, आसान टाइमला आसावून येत. आनंद लुटून घ्या, जमेल तेव्हा जमेल तुके, मन मोकळे हसून घ्यावे. हसायची वेळ आली ना, 3 तालवर आचिल्या हा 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 मोकळे होई जा. काहीच ना हसणं बी गुताड गाताड. अरे मग काय हसता, हसतही नाहीत मोकळे, रडत नाहीत. हसणं पहा, मागे एक आपत्ती आली होती आपल्या देशावर कोरोना नावाची. काही काही लोकांच्या जीवनातला असं हसू निघून गेलं, आयुष्यभर हसू शकणार नाही. 22 वर्षाची पोरगी, 1.5 वर्षाचं बाळ, 27 वर्षाचा पती कोरोनामध्ये मेला.
सासरा जिवंत, सासू जिवंत, वैधव्य आलेलं, माहेर अगोदरच नष्ट झालेलं. तिच्या सासऱ्याला विचारलं की आता जे झालं ते झालं, झालं ते झालं महाराज, त्याच्यावर काही इलाज नाही. मुलगा मेला त्याचंही एवढं वाईट वाटत नाही, पण हसण्या खेळण्याच्या वयामध्ये सुनबाई हातात बांगड्या नाहीत, कपाळावर टिकली नाही, विधवेच्या रूपाने पोर घरातून इकडून तिकडून फिरते महाराज, छातीवर करवत चालवल्यासारखं वाटतं. अहो आम्ही कशाला जगलो, आम्ही मरून जायला पाहिजे होतं, लेकरांनी जगायला पाहिजे होतं. ते पोरीला विचारलं, म्हटलं बेटा आता किती दिवस लावशील लेकरासाठी, एवढं तेवढं हसायचं. म्हणे महाराज माझ्या जीवनातले शब्दच चालले गेलेत. हसून घ्या, उद्या तुम्ही हसायचंही म्हणाल आणि जर एखाद घटना अशी घडली आयुष्यभर हसता येणार नाही. विचार आजच करा. हसणं खेळणं आहे ना. ननद भावजाय जमल्या आहेत ना, एकमेकीची थट्टा करून टाका मन मोकळे, हसून घ्या आज, उद्या काय होईल त्याचा विचार करू नका. रडायचंही तसंच आहे. हे जसं तरुण पोरींना तरुण पोरांना मी सांगितलं, ज्येष्ठांना सांगतो, जमेल तेव्हा जमेल तितके मन मोकळे रडून घ्यावे. कुणास ठाऊक उद्या कदाचित अश्रूंवरती बंधन यावे. म्हातारे म्हातारे पती पत्नी आहेत घरामध्ये, समजा पत्नीच वारली म्हातारी, पती एकटा जिवंत आहे मागे, सप्तपदीच्या 7 फेऱ्या घेणारा जोडीदार चालला गेला. मुलं चांगले आहेत, सुना चांगले आहेत, नातवंड चांगले आहेत, सगळे चांगले आहेत, पण आपल्या जोडीदाराचा का विसर पडतो का? स्त्री असो का पुरुष असो. म्हाताऱ्याला अचानक आठवण आली, पत्नीच्या फोटोकडे पाहिलं, डोळे पुसायला लागला. ते शेजारच्या एका बाईने पाहिलं, ती नवऱ्याला सांगते, दलाल का त्रास म्हणे घरमा आपलावर हजार लोकेच न ध्यान रास. शेजारच्या बाईने सांगितलं मुलांना, त्या सुनांना, दलाल काय बोलतोस तुम्ही असं? मोठ्या सुनेला बोलली तर सुनेने लगेच तिच्या नवऱ्याला सांगितलं, पोरगा बोलला म्हणे पप्पा आई गेली आम्हालाही माहिती आहे, आम्ही रडतो रोज, तुम्ही तर पती आहेत, तुम्ही तर खूप रडाल, पण पप्पा एक काम करा, आता रडणं बंद करा. लोकांचा गैरसमज होतोय, लोकांना काय वाटतंय या दलाल त्रास दे ना दुवा. आठवण येऊनही अश्रू ढाळता न येणे, कुणास ठाऊक रडण्यावरही बंधन येऊ शकतं, हसण्यावर बंधन येऊ शकतं, जगण्यावर बंधन येऊ शकतं. आज काय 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 कुणाकुणाशी मनमोकळ्या गप्पा मारायच्या, सगळ्या सोयऱ्या आलेल्या आहेत, सगळ्यांशी बोलून घ्या. बाया माणसं एकमेकांचे एकत्र आले ना कोणत्या तरी लग्नामध्ये उत्सवामध्ये सगळ्यांना भेटून घ्या. कोणी बोलो तोंडे फिराव चुलामा जाव, यान पुढे सांगू शिलगी जाव. आपण बोलून घ्यायचं प्रत्येकाचे, काय कसं काय चाललं, अरे वा रे वा, का हो एकटे आले का, ताई नाही आले का आमच्या, येईल तुम्ही बहीण बी येलच्या ना, एकांत ती बहीण भेटू का बहीण, अहो डांगरा का घ्या घ्या ना बोलून. कुणास ठाऊक उद्या कदाचित प्रस्थानाच्या स्वारी निघाव्या. झोपमात राहायचं सूद अंगण मांग दोन फडी घेऊन जातील लोक. मग जगाल कधी, हसाल कधी, रडाल कधी, आणि सगळ्यात महत्वाचं या गोष्टींचा विचार कराल कधी? आपण करत नाही म्हणून सांगितलं.
क्षणक्षणी आची करावा विचार, क्षणक्षणी आची करावा विचार,
क्षणोक्षणाची करावा विचार, क्षणोक्षणाची करावा विचार.
तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
तरावया पार भव सिंधू,
तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
प्रतिक्षण विचार करा.